श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे 30 ऑक्टोबर, वार आहे गुरुवार आणि उद्या आलेली आहे आवळा नवमी. तर ही जी नवमी तिथी आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. ही तिथी बघा कृष्ण म्हणजे कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये जी नवमी तिथी येते तर ती आवळा नवमी तिथी म्हणून ओळखली जाते. या दिवशी आवळ्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी बघा, या नवमीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आवर्जून आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर या आवळ्या नवमीला गुरुवार आलेला आहे, यामुळं या गुरुवारचं जे महत्त्व आहे तर ते आणखीनच वाढलेलं आहे. कारण की गुरुवार हा माता लक्ष्मीला आणि त्यासोबतच भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित केला जातो आणि या दिवशी आलेली आहे आवळा नवमी आणि म्हणूनच या दिवसाचं महत्त्व हे आणखीनच वाढलेलं आहे. म्हणूनच या दिवशी आपण कोणतीही सेवा नाही केली तरी पण चालते, पण आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं आपल्या घरात लक्ष्मीचं आगमन होईल, आपल्या घरामध्ये पैसा यायला लागेल, आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय, पण अतिशय सुंदर आणि सोपा आहे, प्रत्येकाला करायला जमेल असा आहे. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून उद्या गुरुवारी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उद्या गुरुवार आहे, त्यामुळं आपल्याला बघा या दिवशी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा आवळ्याचा रस जो आहे तर तो टाकून या पाण्यानं आपल्याला अंघोळ करायची आहे. यानंतर आपली नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला एकतर सकाळी करायचा आहे 12 वाजण्या अगोदर, किंवा आपल्याला सायंकाळी 4 नंतर हा उपाय करायचा आहे. कारण की तुळशीची पूजा आपण सकाळी करतो किंवा संध्याकाळी करतो. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन जे होण्याची वेळ जी असते संध्याकाळी, तर त्यावेळीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर सकाळी जर उपाय करणार असाल तर 9:30च्या अगोदर तुम्हाला हा उपाय उद्या करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वच्छ पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे आवळ्याचा रस मिक्स करायचा आहे. फुलं, हळदी कुंकू, अक्षदा, धूप, अगरबत्ती, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, हे सर्व साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतरनं तुम्हाला एक तुरटीचा खडा, 2 अखंड लवंगा आणि त्यासोबतच 2 भीमसेनी कापराच्या वळ्या आणि एक लाल रंगाचं स्वच्छ कापड घ्यायचं आहे.
आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. उद्या सकाळी आपली देवपूजा केल्यानंतरच हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे किंवा संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर आपल्याला जो दिवा आहे तुपाचा तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा जो तांब्यात आहे आपण पाण्यानं भरून घेतलेला तर ते पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं व्हायची आहेत. अशा पद्धतीनं तुम्हाला हे आवळ्याचा जो रस आहे तर तो या दिवशी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचा आहे. त्यासोबतच तुम्ही एक अखंड जो आवळा असतो तर तो सुद्धा तुम्ही तुळशीला अर्पण करायचा आहे. यानंतरनं बघा आपल्याला हे जे 2 लवंग, 2 कापराच्या वड्या आणि एक तुरटीचा खडा जो घेतलेला आहे तर त्याची एक पोटली बनवायची आहे लाल कपड्यामध्ये बांधून आणि ही तुमच्या उजव्या हातामध्ये धरून तुम्हाला एक वेळेस कनकधारा सूत्राचं पठण करायचं आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती तुळशीच्या मुळाशी अर्पण करायची आहे, म्हणजे तुळशीच्या मुळाशी ठेवायची आहे. यानंतर ना आपल्याला आपल्या ज्या पण अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, तुमच्या घरामध्ये पैशांच्या अडचणी असतील, तुमच्या मुलांच्या घराच्या प्रगतीसाठी काही तुमच्या इच्छा असतील तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीला 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला सातत्यानं जप करायचा आहे. आपल्या घरामध्ये बघा बऱ्याच अडचणी असतात, आपली अडलेली कामं पूर्ण होत नसतात किंवा आपल्या घरामध्ये पैसा हा जास्त खर्च होत असेल, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नसेल तर ती स्थिर राहावी यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करायची आहे. दोन्ही हात जोडायचे आहेत आणि नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या दिवशी बघा आवळा जो आहे तर तो तुळशीला अर्पण करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं, कारण की ही नवमी तिथी आवळा नवमी तिथी म्हणून ओळखली जाते. या काय आपल्या बघा हिंदू धर्मामध्ये जी काही झाडं आहेत तर त्या झाडांमध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि या आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा, माता लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हावं यासाठी आपल्याला हा जो आवळा आहे तर तो तुळशीला अर्पण करायचा आहे. तुळस जी आहे तर ती साक्षात लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते आणि आवळा जो आहे तर तो या दिवशी या आवळ्याच्या झाडाला विशेष प्रकारचं महत्त्व असतं. या दिवशी आपण आपल्या घराच्या परसबागेमध्ये सुद्धा आवळ्याचं एखादं रोप लावू शकता.
त्यासोबतच बघा, जिथे पण आवळ्याचं रोप असेल किंवा झाड असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही एक स्वच्छ तांब्याचा कलश घेऊन जायचा आहे, एक दिवा न्यायचा आहे. तिथं गेल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हे जल जे आहे तर ते आवळ्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा शक्य असल्यास जप करायचा आहे आणि असा हा जो दिवा आहे तर तो आवळ्याच्या झाडाखाली तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आवळ्याच्या झाडाला वरदान आहे की जो पण व्यक्ती आवळ्याच्या झाडाखाली असा दिवा लावेल तर त्याच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल, त्याच्या घराची भरभराट होईल, त्याच्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्तीची कमी पडणार नाही. म्हणून असा हा एक जो दिवा आहे तर तो या आवळा नवमी तिथीला आपण या आवळ्याच्या झाडाखाली आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. तर असे दोन उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत, अतिशय साधे सोपे आहेत, प्रत्येकानं आवर्जून नक्की करा. नक्कीच तुमच्या ज्या पण अडचणी आहेत तर त्या हळूहळू कमी व्हायला लागतील. आता बघा, प्रयत्न करणं आपल्या हातामध्ये असतं, पण त्या प्रयत्नांना यश जे आहे तर ते कधी येईल, म्हणजे कोणता उपाय आपल्यावरती कधी काम करेल हे सांगता येत नाही. त्यामुळं असे छोटे मोठे जे उपाय आहेत तर ते आपण नेहमीच करत चालायचे आहेत, म्हणजे आपल्याला याचं फळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होईल. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत तर ते पाहत राहा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.